आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हॉटेलवर येत नसल्याचा राग मनात धरून रामनगर साखर कारखाना परिसरात असलेल्या एका हॉटेलच्या मालकाने गणेश कातकडे यांनी हॉटेलवरच काम करणाऱ्या सुभद्राबाई अर्जुन वैद्य यांचा चाकूने भोसकून खून केला आहे. गेल्या आठ वर्षांपासून सुभद्राबाई वैद्य या हॉटेलवर भांडी धुण्याचे काम करत होत्या. मात्र मुलाच्या आग्रहास्तव चार महिन्यांपूर्वी त्यांनी हे काम सोडले होते. मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास गणेश कातकडे हे सुभद्राबाईच्या घरी येऊन धिंगाणा घालू लागले, परंतु शेजाऱ्यांनी त्यांना समजून सांगत परत पाठवले. त्यानंतर पुन्हा रात्री दोन वाजता गणेश कातकडे आले आणि त्यांनी सुभद्राबाई यांचा चाकूने भोसकून खून केला. हे भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या मुलाला देखील त्यांनी चाकूने वार करून जखमी केले आहे.